नमस्कार मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ खास 40 वर्षांवरील प्रत्येक महिलेसाठी आहे. जर तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल, जर केस गळत असतील, जर वजन वाढत असेल, जर चिडचिड, चिंता, झोप न लागणे हे सगळं वाढलं असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण आज आपण बोलणार आहोत 40 नंतर महिलांनी आयुष्य बदलण्यासाठी केल्याच पाहिजेत अशा 10 गोष्टी. या गोष्टी छोट्या वाटतील, पण यांचा परिणाम तुमचं आरोग्य, मन, शरीर आणि आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. मुद्दा 1, स्वतःकडे दुर्लक्ष करणे थांबवा. 40 नंतर महिलांची सगळ्यात मोठी चूक म्हणजे माझ्यापेक्षा घर महत्त्वाचं. पण लक्षात ठेवा, तुम्हीच ठणठणीत असाल तरच घर ठणठणीत राहणार. जरा स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःची काळजी घेणं स्वार्थ नाही, स्वतःला प्राधान्य देणं ही गरज आहे. मुद्दा 2, शरीरातील बदल स्वीकारा. 40 नंतर शरीर बदलतं, हार्मोन्स बदलतात, मेटाबॉलिझम कमी होतो, वजन पटकन वाढतं. यावर राग नको, तर समजून घ्या आणि स्वीकारा. शरीराशी भांडण्याऐवजी शरीराशी मैत्री करा. मुद्दा 3, नियमित चालणे आणि हलका व्यायाम. महागडा जिम नाही, ट्रेनर नाही तरी चालेल. जरा रोज 30 मिनिटं चालणं, हलकी योगासनं, प्राणायाम हे केल्याने वजन नियंत्रणात राहतं, बीपी, शुगर कंट्रोल होते, मन शांत राहतं. मुद्दा 4, झोपेची शिस्त लावा. 40 नंतर झोप न लागणे ही मोठी समस्या आहे. उशिरापर्यंत मोबाईल, सतत विचार, चिंता. जरा झोप ही औषध आहे. दररोज 7-8 तास झोप आवश्यक आहे. झोप सुधारली की शरीर अर्ध बऱ्याच आजारांपासून वाचतं. मुद्दा 5, आहारात बदल केल्याशिवाय पर्याय नाही. 40 नंतर जे आवडेल ते खाणे धोकादायक ठरू शकते. जरा साखर कमी करा, मैदा टाळा, पालेभाज्या वाढवा, पाणी भरपूर प्या. अन्न हे औषध आहे. चुकीचं अन्न म्हणजे हळूहळू विष. मुद्दा 6, मनाची स्वच्छता तितकीच गरजेची. फक्त शरीर नाही, मनसुद्धा थकलेलं असतं. जरा जुन्या गोष्टी सोडा, अपराधीपणा सोडा, स्वतःला माफ करा. ध्यान, जप, सकारात्मक विचार यामुळे मन हलकं होतं. मुद्दा 7, आरोग्य तपासणी टाळू नका. काही त्रास नाही असं म्हणणं धोकादायक आहे. 40 नंतर BP, sugar, thyroid, calcium, vitamin D यांची वर्षातून एकदा तपासणी आवश्यक आहे. मुद्दा 8, नात्यांमध्ये सीमारेषा आखा.
सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात महिला स्वतःला विसरतात. जरा गरज असेल तर नाही म्हणा. स्वतःचा सन्मान ठेवा. स्वतःच्या भावना महत्त्वाच्या आहेत. मुद्दा 9. स्वतःचा छंद जपा. 40 नंतर आयुष्य संपत नाही, खरं आयुष्य सुरू होतं. वाचन, लेखन, संगीत, बागकाम हे छंद मनाला तरुण ठेवतो. मुद्दा 10. स्वतःवर प्रेम करा. आरशात पाहून स्वतःला म्हणा, मी सुंदर आहे, मी मजबूत आहे, मी महत्वाची आहे. जरा आत्मप्रेम म्हणजे गर्व नाही, आत्मप्रेम म्हणजे स्वतःचा स्वीकार. मैत्रिणींनो, 40 नंतर आयुष्य संपत नाही, तर नव्या अध्यायाची सुरुवात होते. जर आजपासून तुम्ही या 10 गोष्टी अंमलात आणल्या तर पुढील 20 ते 30 वर्षे तुम्ही निरोगी, आनंदी आणि आत्मविश्वासाने भरलेली जगू शकता. याआधी आता थोडं थांबा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही आत्तापर्यंत स्वतःसाठी काय केलं आहे? घरासाठी केलं, मुलांसाठी केलं, नवऱ्यासाठी केलं, समाजासाठी केलं, पण स्वतःसाठी? 40 नंतर हा प्रश्न स्वतःला विचारणं फार गरजेचं आहे. अनेक महिला म्हणतात, मी स्वतःसाठी वेळ घेतला तर लोक काय म्हणतील? पण लक्षात ठेवा तुम्ही आजारी पडलात तर तेच लोक म्हणतील, स्वतःची काळजी घ्यायला हवी होती. जरा अपराधीपणा सोडा, स्वतःसाठी जगायला शिका. 40 नंतर महिलांच्या शरीरात इस्ट्रोजन कमी होतं, मूड स्विंग्ज वाढतात, चिडचिड होते. हे वेड नाही, ही कमजोरी नाही, ही नैसर्गिक बदल आहेत. जरा डॉक्टरांचा सल्ला घ्या, माहिती घ्या, स्वतःला दोष देऊ नका. मी आता म्हातारी झाले हा विचार काढून टाका. हा विचारच सगळ्यात घातक आहे. जरा 40 म्हणजे शेवट नाही, 40 म्हणजे अनुभव, 40 म्हणजे शहाणपण. आज अनेक महिला व्यवसाय सुरू करतात, शिक्षण घेतात, स्वतःची ओळख निर्माण करतात. वय अडथळा नाही, विचार अडथळा आहे. शरीराला ऐकायला शिका. शरीर तुम्हाला सतत संकेत देत असतं. थकवा, दुखणं, चक्कर, अस्वस्थता. पण महिला म्हणतात, नंतर पाहू. हे नंतर खूप महाग पडू शकतं. जरा वेळेत ऐका, वेळेत उपचार घ्या. स्वतःचा सन्मान स्वतः करा. जर तुम्ही स्वतःला कमी लेखत असाल तर जग तर नक्कीच कमी लेखेल. जरा स्वतःचं मत ठाम ठेवा, स्वतःच्या भावना बोला, गरज असेल तर आवाज उठवा. 40 नंतरची महिला कमकुवत नसते, ती अनुभवी असते. सोशल मीडियावर तुलना थांबवा. कोणी दिसतं सळपातळ, कोणी दिसतं आनंदी, कोणी दिसतं परफेक्ट. पण लक्षात ठेवा जरा, सोशल मीडिया म्हणजे वास्तव नाही. तुलना म्हणजे ताण, समाधान म्हणजे शांतता. स्वतःचं आयुष्य स्वतःच्या गतीने जगा. स्वतःच्या आत्मविश्वासाचा विचार करा.
40 नंतर हे खूप महत्त्वाचं ठरतं. जरा थोडी बचत, स्वतःचं खातं, स्वतःचा निर्णय. पैसा म्हणजे गर्व नाही, पैसा म्हणजे सुरक्षा. स्वतःशी बोलायला शिका. दररोज 5 मिनिटं स्वतःशी बोला. मी कशी आहे? मला काय हवं आहे? मी आनंदी आहे का? हे प्रश्न तुम्हाला हळूहळू स्वतःकडे परत आणतील. भीती असूनही पुढे जा. भीती सगळ्यांनाच वाटते, पण फरक इतकाच असतो, काही महिला भीतीपोटी थांबतात आणि काही महिला भीती असूनही पुढे जातात. जरा दुसऱ्या प्रकारात या. आयुष्याचा आनंद घ्यायला सुरुवात करा. सतत जबाबदाऱ्या, सतत चिंता, सतत काय होईल, हे आयुष्य नाही. जरा हसा, प्रवास करा, आवडत्या गोष्टी करा. 40 नंतर आनंद घेणं गुन्हा नाही, तो अधिकार आहे. जर आज हा व्हिडिओ पाहताना तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल, तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. तुम्ही एक आई आहात, तुम्ही एक पत्नी आहात, तुम्ही एक मुलगी आहात, पण सगळ्याआधी तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही एक व्यक्ती आहात. हा व्हिडिओ एका मैत्रिणीला, एका आईला स्वतःसाठी सेव्ह करा, कारण 40 नंतरचं आयुष्य सगळ्यात सुंदर असू शकतं.